Bigg Boss Marathi season 5ची सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चा सुरू आहे. अशातच बिग बॉसच्या चाहत्यांना एक छानसं अजून एक सरप्राईज मिळालं आहे. ते म्हणजे बिग बॉस मराठी झळकलेली एक लोकप्रिय अभिनेत्री आता लवकरच आपल्याला एका मालिकेत पाहायला मिळणार आहे. खास गोष्ट म्हणजे तब्बल 6 वर्षानंतर ही अभिनेत्री छोट्या पडद्यावर कमबॅक करते आहे आणि तेही खलनायिकेच्या भूमिकेत. आणि या मालिकेत तिच्यासोबत आणखीन एक बिग बॉस मराठीतली अभिनेत्री झळकणार आहे आणि ती देखील खलनायिकेच्याच भूमिकेत झळकणार आहे. तर आपण पहिल्या अभिनेत्रीबद्दल बोलूया. तब्बल 6 वर्षांनी छोट्या पडद्यावर कमबॅक करणारी ही अभिनेत्री आहे बिग बॉस मराठी सीझन 1ची विनर megha dhade. megha dhade savlyachi janu savli या मालिकेत झळकत आहे आणि याच मालिकेत बिग बॉस मराठी सीझन 2मध्ये झळकलेली veena jagtap देखील खलनायिकेच्या भूमिकेत दिसून येणार आहे. या मालिकेत काव्यांजली फेम प्राप्ती रेडकर ही प्रमुख भूमिकेत आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये अभिनेत्री भाग्यश्री दळवी मनमंदिरा हे गाणं गाताना दिसतीये. या मालिकेत आपल्याला मुख्य नायक म्हणून अभिनेता साईकित कामत दिसणार आहे. साईकितला आपण रात्रीस खेळ चाले या मालिकेसाठी ओळखतो. याशिवाय मालिकेत सुलेखा तळवलकर, गौरी किरण, आशिष कुलकर्णी यांच्या देखील महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. तर मग तुम्ही मेघा धाडेला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आणि तेही खलनायिकेच्या भूमिकेमध्ये पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.